हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत आहे का ते मला पटकन सांगायचं आहे.
काय म्हणली? हा, नेटवर्क इश्यूमुळे माझा आवाज तुम्हाला येत नव्हता. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का मला पटकन मेसेज करून सांगायचं आहे, कमेंटमध्ये सांगा. नेटवर्क इश्यूमुळे आवाज पोहोचत नव्हता बहुतेक. चला आपण, आवाज येतोय का माझा? चला आपण कलेक्शन बघायला सुरुवात करूयात पुन्हा. बघू शकता, सुंदर अशा Brasoo साड्यांचं कलेक्शन असणार आहे आजचं. खूप सुंदर कलेक्शन आहे, अतिशय सुंदर असे कलर आहेत यामध्ये. रात्री आपण जे कलेक्शन पाहिले त्यापेक्षा थोड्याशा वेगळ्या आहेत. ह्या Brasooच्या साड्या आहेत परंतु थोडंसं वेगळं असं फॅब्रिक आलेलं आहे. हे थोडा वेगळा पॅटर्न आहे रात्रीच्या पेक्षा. सुंदर सुंदर असे कलर अवेलेबल आहेत यामध्ये. Brasoo फॅब्रिकच्या साड्या आहेत. रात्रीच्या साडीला लेस होती, याला लेस न येता आपल्याला स्पार्कलची बॉर्डर आलेली आहे आणि सुंदर असं ब्लाऊज पीस आलेला आहे. त्यासोबत रॉ सिल्कचा ब्लाऊज आहे. साड्या लांबी रुंदीला भरपूर आहेत आणि तुम्हाला या साड्या रिझनेबल रेटमध्ये मिळणार आहेत. अगदी रिझनेबल प्राइसमध्ये हे कलेक्शन असणार आहे. साडीचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे साडी आवडल्यास आणि आपल्या बुकिंग नंबरवरती पाठवायचा आहे. आपला बुकिंग नंबर असणार आहे 8803550101 या क्रमांकावरती स्क्रीनशॉट पाठवा साडी आवडल्यास आणि तुमची साडी बुक करा. खूप सुंदर असं कलेक्शन आहे. सुंदर Brasoo फॅब्रिकच्या साड्या आहेत. साड्या चापून चोपून बसणाऱ्या आहेत. साड्या अगदी चापून चोपून बसणाऱ्या साड्या आहेत. लांबी रुंदीला भरपूर आहे. सुंदर असे कलर्स आहेत. डेली वेअरसाठी या साड्या तुम्ही वापरू शकता. वॉशेबल आहेत. होम वॉश साडी कशीही धुतली, कशी वापरली तरी रफ अँड टफ साडी असणार आहे ही. मी वेअर केलेला हा कलर आहे, बघू शकता. खूप सुंदर साडी आहे. यावरती रॉ सिल्कचा ब्लाऊज आलेला आहे. बघा आणखी एक रेड कलर, स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. साडी आवडल्यास स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. सुंदर अशा साड्या आहेत. खूप सुंदर सुंदर कलर आलेले आहेत. बघू शकता मैत्रिणींनो, स्क्रीनशॉट घ्यायचा आहे पटकन आणि आपल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती पाठवायचा आहे. खूप सुंदर असं कलेक्शन आहे. बघू शकता, खूप सुंदर सुंदर कलर आलेले आहेत. त्यामध्येच बघा आणखी हा एक अतिशय सुंदर कलर आहे. हा पण साड्या लांबी रुंदीला भरपूर आहेत, चापून चोपून बसणाऱ्या आहेत. आपण एक साडी यामधली खोलून बघूयात. साडी आवडल्यास स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती पाठवायचा आहे. आपला बुकिंग नंबर असणार आहे 8803550101.
तसेच दररोज सुंदर असं ज्वेलरीचं आणि साड्यांचं कलेक्शन पाहण्यासाठी Prerana Classic Sarees YouTube चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. पटकन सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, म्हणजे दररोज येणारं नवीन कलेक्शन तुमच्यापर्यंत पटकन पोहोचेल. चला बघूया आपण एक सुंदर अशी साडी, एक साडी खोलून बघूयात. बघा, हा येल्लो कलर खूप सुंदर असा कलर आहे. येल्लो अतिशय सुंदर साडी आहे. साडी लांबी रुंदीला भरपूर आहे. बघू शकता, हा असणार आहे साडीचा पदर. बघा कसला सुंदर कलर आहे आणि साडीचा पदर बघू शकता. पदराला सुंदर असे टसल्स आलेले आहेत. साडी चापून चोपून बसणार आहे. फॅब्रिक बघू शकता, Brasoo फॅब्रिक आहे. साडीवरती पूर्ण असं स्पार्कलचं लाइनिंग आहे. बघू शकता, खूप सुंदर साडी आहे. ही साडी तुम्हाला मिळणार आहे 499 मध्ये, घरपोच मिळणार आहे. अतिशय सुंदर फॅब्रिकची साडी असणार आहे आणि खूप रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. साडीची प्राइस असणार आहे 499 रुपये फक्त. 499 मध्ये ही साडी तुम्हाला घरपोच मिळेल. ऑल इंडिया फ्री शिपिंग असणार आहे. साडी आवडल्यास स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती पाठवायचा आहे. आपला बुकिंग नंबर असणार आहे 8803550101 हा आपला बुकिंग नंबर आहे. त्यावरती स्क्रीनशॉट घ्या. सुंदर अशी साडी आहे. बघू शकता, साडीवरती पूर्ण असं साडीच्या काठाला हे स्पार्कल्स आलेलं आहेत. खूप सुंदर लुक आलेला आहे स्पार्कलमुळे आणि साडीचं फॅब्रिक पण खूप सुंदर आहे. साडी अतिशय चापून चोपून बसणार आहे. बघा, साडी लांबी रुंदीला भरपूर आहे. सुंदर असं कलेक्शन आहे मैत्रिणींनो, बघू शकता. पूर्ण साडी अशी असेल. साडीवरती सुंदर असं डिझाईन आलेलं आहे. कलर कॉम्बिनेशन पण खूप सुंदर आहे. साडीची प्राइस असणार आहे 499 रुपये फक्त. प्रत्येक साडीसोबत तुम्हाला मिळणार आहे सुंदर असं गिफ्ट, सुंदर प्रीमियम क्वालिटीची पर्स तुम्हाला मिळणार आहे. बघू शकता, सुंदर असं पर्स तुम्हाला या साडीसोबत गिफ्ट मिळणार आहे. साडी तुम्हाला घरपोच मिळेल 499 मध्ये. बघा, साडी लांबी रुंदीला भरपूर आहे. साडी चापून चोपून बसणार आहे. खूप सुंदर अशी साडी आहे, बघू शकता. साडी चापून चोपून बसणार आहे. साडीसोबत तुम्हाला सुंदर अशी प्रीमियम क्वालिटीची पर्स.
किंवा ज्वेलरीचा सेट फ्रीमध्ये मिळणार आहे. साडी आवडल्यास स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सॲप नंबरवरती पाठवायचा आहे. दररोज लाईव्ह कलेक्शन पाहण्यासाठी Prerana Classic Sarees या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे, म्हणजे दररोज येणारं कलेक्शन तुमच्यापर्यंत पटकन पोहोचेल. बघा, आणखी एकदा मी तुम्हाला कलर दाखवतीये. सुंदर असे कलर आहेत, बघू शकता. मी वेअर केलेला हा एक कलर Brasooचं फॅब्रिक आहे, साड्या चापून चोपून बसणाऱ्या आहेत. बघू शकता ऑरेंज कलर. बघा, सुंदर सुंदर कलर आहे. स्क्रीनशॉट घ्या, पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअप क्रमांकावरती पाठवायचा आहे. तुमची साडी बुक करायची आहे. लिमिटेड कलेक्शन असणार आहे, लिमिटेड साड्या आहेत. पाहिजे असल्यास पटकन बुकिंग करायचं आहे. तुम्हाला साडी 499 मध्ये घरपोच मिळेल. साडीसोबत मिळणार आहे तुम्हाला सुंदर असं ज्वेलरी सेट फ्री. बघा, नवरात्रीसाठी वेअर करण्यासाठी उपयोगी येईल हा सुंदर असा ज्वेलरी सेट मी तुम्हाला फ्री देणार आहे एक साडीसोबत. साडी 499 मध्ये तुम्हाला साडी घरपोच मिळणार आहे व त्यासोबत तुम्हाला हा सुंदर असा ज्वेलरी सेट फ्री मिळणार आहे. साडी पटकन बुकिंग करायची आहे. साडी आवडल्यास बुकिंग करायची आहे. लिमिटेड असं कलेक्शन असणार आहे, त्यामुळे पटकन बुकिंग करायचं आहे. सुंदर सुंदर असे कलर आहेत साड्यांमध्ये, बघू शकता. हा रेड कलर बघू शकता, हा एक सुंदर कलर आहे. बघू, स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, पटकन स्क्रीनशॉट घ्या. सुंदर सुंदर कलर आलेले आहेत. रेड कलर बघू शकता, हा मी वेअर केलेला. हा ऑरेंज कलर बघा. साडी तुम्हाला 499 मध्ये घरपोच मिळणार आहे. प्रत्येक साडीसोबत तुम्हाला मिळणार आहे सुंदर असा ज्वेलरी सेट फ्री. आजचा लाईव्ह आपण इथेच थांबूया. उद्या भेटू संध्याकाळी 9:30 वाजता Prerana Classic Sarees या यूट्यूब चॅनलवरती. तसेच Prerana Classic Sarees या इंस्टाग्राम पेजला आणि फेसबुक पेजला पण लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरायचं नाहीये. जय जिजाऊ, जय शिवराय. प्रत्येक धागा एक वारसा.